श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की पितृदोष असल्यास पितृपक्षामध्ये काय करावे, पितृदोष दूर करण्यासाठी उपाय, एक Pitrudosh Remedies साध्या आणि सोप्या कोणत्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी पितृपक्षातील सेवा, आचार, कुळाचार अतिशय महत्त्वाचे मानले जातात आणि असे केल्यास आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळतो. कारण पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी पितरांची सेवा करावी लागते, त्यासाठी पितृपक्ष हा महत्त्वाची भूमिका बजावतो. तर पितृदोषावरील उपाय आणि साध्या सोप्या रेमेडीज कोणत्या आहेत? तर पितृपक्षामध्ये रोज दक्षिण दिशेला तोंड करून एक तेलाचा दिवा लावावा, म्हणजे दिव्याची वात हे दक्षिण दिशेला असावी. आपण कधीही दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावत नाही, पण पितरांच्या विषयी जर का सेवा कुळाचार करायचे असल्यास दिव्याचे तोंड हे नक्कीच दक्षिण दिशेला असते, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानण्यात येते. त्याचप्रमाणे पितृदोषावर प्रभावकारी उपाय म्हणजे शिवपूजा होय. शिवपूजा केल्यास आपल्याला पितृदोष कायमचा नाहीसा होतो, पितृदोष कधीच उत्पन्न होत नाही. म्हणून पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला रुद्राध्याय, रुद्राभिषेक करायचा आहे. हा रोज केल्यास लवकरात लवकर त्याची फळप्राप्ती आपल्याला होते आणि पितृदोषापासून जोही काही त्रास आपल्याला होतो तो सर्व पूर्णपणे नष्ट होतो. तसेच पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी अंगावर रुद्राक्ष धारण करावा, त्यामध्ये पंचमुखी रुद्राक्ष हा मुख्य असतो. पितृपक्षामध्ये ब्राह्मण भोजन ठेवावे, त्याचप्रमाणे दान, धर्म, कुळाचार करावे. पितृपक्षामध्ये पुण्यकर्म ही करायची असतात. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये दान, धर्म एकूण काय तर पुण्यकर्म करावे. दुसऱ्यांच्या मदतीला कायम धावून जावे. जे काही गोरगरीब असतात त्यांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये दानधर्म करावे. पितृपक्षामध्ये रोज पितृस्तुती वाचल्यास पितरांना सद्गती प्राप्त होते, पितरांचे पुढील आयुष्य सुखर होते आणि त्यामुळे आपल्यालासुद्धा पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितरांच्या तिथीवर पितृभोजन ठेवावे. तिथी माहीत नसल्यास सर्व पितरीला भोजन ठेवावे. पितृपक्षामध्ये आपल्याला कोणत्या तिथीवर पितरांची पूजा करायची आहे तर ज्या तिथीवर आपले पितर मरण पावले असल्यास त्याच तिथीवर भोजन ठेवावे. त्याचप्रमाणे त्यांची तिथी माहीत नसल्यास सर्व पितरीला सर्व पितर एकत्र असतात म्हणून सर्व पितरीला भोजन ठेवावे.
त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये रुद्राध्यायाचे वाचन करावे, महादेवावर रुद्राभिषेक करावा, घरातील दक्षिण भिंतीवर पितरांचे फोटो लावून रोज धूपदीप दाखवावा. असे म्हणतात की घरामध्ये मेलेल्या व्यक्तींचे फोटो लावू नये, म्हणजे पितरांचे फोटो लावू नये. पण जर का आपले आईवडील असल्यास आपण त्यांचे फोटो नक्कीच लावतो, तर ते फोटो आपल्या घरातील दक्षिण भिंतीवरच लावावे, कारण दक्षिण भिंत ही पितरांची दिशा म्हणून ओळखण्यात येते. म्हणून दक्षिण भिंतीवरच त्यांचे फोटो लावावे, जेणेकरून त्यांना सद्गती प्राप्त होईल. पितृपक्षामध्ये आवर्जून पिंडदान करावे. अनेक ठिकाणी दरवर्षी पिंडदान करण्याची पद्धत असते, तर कोणत्या कोणत्या ठिकाणी एकाच वर्षी पिंडदान करतात. जसे की व्यक्ती मरण पावल्यानंतर वार्षिक पिंडदान होते, त्याचप्रमाणे म्हणजे वर्षातून एकदाच पिंडदान दिले जाते. पण अनेक ठिकाणी त्या व्यक्तीला पिंडदान हे दर महिन्याला ज्या तिथीला ते व्यक्ती मेलेले असतात त्या तिथीला पिंडदान करण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असाल तशीच पद्धत तुम्ही पाळावी. अशा प्रकारे पितृदोषामध्ये काय करावे, पितृदोष दूर करण्यासाठी साधे सोपे उपाय कोणते, पितृपक्षामध्ये कोणती सेवा करावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.